नमस्कार मित्रांनो, Shree Swami Samarth. करुणासागर चॅनेलवर आपलं मनःपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, न खाई भोगी तो सदा रोगी हे वाक्य आपण अनेकदा ऐकले असेल. आपल्यापैकी अनेकांना भोगी म्हणजे केवळ महिलांनी केस धुण्याचा सण, भोगीची भाजी बनवायची एवढंच माहीत असेल. पण खरं तर भोगी का आणि कशासाठी साजरी केली जाते हे अनेकांना माहिती नसतं. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला भोगी सणाची सविस्तर माहिती देणार आहोत. त्याचबरोबर या दिवशी आपण भोगीची भाजी बनवतो हे खरं आहे, परंतु अशा कोणत्या भाज्या आहेत किंवा अशी कोणती कामे आहेत जी या दिवशी करू नये अन्यथा त्याचे विपरीत परिणाम भोगावे लागतात हे सुद्धा पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत नक्की पहा. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय शनिदेव नक्की टाईप करा, जेणेकरून शनिदेवाची कृपा दृष्टी सदैव तुमच्यावर राहील. मित्रांनो, भोगी हा संक्रांतीच्या आदल्या दिवशी साजरा होणारा सण आहे. भोगी शब्दाचा अर्थ आहे आनंद घेणारा किंवा उपभोगणारा. या दिवशी आनंद आणि उपभोगाचा सण साजरा करावा लागतो, कारण भोगी हा आनंदाचा आणि उपभोगाचा सण मानला जातो. या सणाच्या दिवशी दिवाळीप्रमाणेच उत्साह असतो. सकाळी घर आणि परिसर स्वच्छ केला जातो, दारावर रांगोळी काढली जाते. घरातील सर्व सदस्य आंघोळीच्या पाण्यात तीळ टाकून किंवा तिळाचं उटणं लावून अभ्यंग स्नान करतात. यामुळे येणारा उन्हाळा बाधत नाही असं मानलं जातं. या दिवशी सर्वजण नवीन कपडे परिधान करतात. विशेषतः महिलांनी डोक्यावरून पाणी घेत स्नान करावं असं सांगितलं जातं. शरीरातील नकारात्मक शक्तींचा नाश करण्याचा संदेश या परंपरेतून दिला जातो. भोगीच्या दिवशी सासरी गेलेल्या मुली माहेरी येतात आणि कुटुंबासोबत आनंदाने सण साजरा करतात. या दिवशी भोगीची भाजी बनवली जाते, ज्यामध्ये हरभरा, पावटा, घेवडा, वांगे, गाजर, कांद्याची पात, शेंगदाणा, वाटाणा, चाकवत, फ्लॉवर अशा अनेक भाज्यांचा समावेश असतो. भाजीसोबत तीळ लावलेली बाजरीची भाकरी, लोणी, पापड, वांग्याचं भरीत, चटणी आणि खमंग खिचडी खाण्याची परंपरा आहे. भोगीची भाजी तिळाचा कूट घालून बनवली जाते. वसई किंवा पालघर भागात ही भाजी उंधियोसारखी असते, तर कोकणात कांदा आणि खोबऱ्याचं वाटण घालून मसालेदार पद्धतीने केली जाते. भाजीचं स्वरूप वेगवेगळं असलं तरी चव अप्रतिम लागते. भोगी हा सण केवळ खाद्यसंस्कृतीपुरता मर्यादित नाही. या दिवशी महिलांसाठी विशिष्ट नियम आणि परंपरा आहेत. सवाष्णींना घरी जेवायला बोलवून त्यांचं आदरातिथ्य केलं जातं. काही ठिकाणी सवाष्ण घरी येऊ शकली नाही तर पदार्थांचा शिधा तिच्या घरी पोहोचवला जातो. या परंपरेला भोगी देणं म्हणतात. भोगीच्या दिवशी इंद्रदेवाची पूजा केली जाते. इंद्रदेवाच्या कृपेमुळे धरतीवर भरपूर पीक येतं अशी श्रद्धा आहे. ही पीक वर्षानुवर्ष चांगली राहावी म्हणून या दिवशी प्रार्थना केली जाते. या सणाच्या माध्यमातून लोक जुन्या गोष्टींना निरोप देऊन नवीन सुरुवात करतात.
अनेक ठिकाणी या दिवशी होळी पेटवून जुन्या आणि नकारात्मक वस्तूंची आहुती दिली जाते. त्यामुळे सणाला नवीन ऊर्जा आणि सकारात्मकतेचं प्रतीक मानलं जातं. शेतकऱ्यांसाठी हा सण विशेष महत्त्वाचा आहे. हिवाळ्यात शेतकरी भोगीची भाजी आणि बाजरीच्या भाकरीचा आनंद घेतात आणि नव्या हंगामासाठी सज्ज होतात. मराठवाड्यात भोगीची भाजी खेंगट म्हणून ओळखली जाते. भारताच्या वेगवेगळ्या भागांत भोगीला वेगळी नावे आहेत. तमिळनाडूत हा सण पोंगल, आसाममध्ये बोगली बिहू, पंजाबमध्ये लोहरी, राजस्थानात उत्तरायण म्हणून साजरा होतो. ग्रामीण भागात भोगीच्या दिवशी पुरुषांना स्त्रियांच्या स्वयंपाकघरात प्रवेश नसतो. स्त्रिया पहाटे उठून एकत्र येतात, भाजी आणि भाकरी बनवतात. हिवाळ्यातील भाज्या आणि वनस्पतींच्या आभारासाठी हा सण साजरा केला जातो. मित्रांनो, भोगीच्या दिवशी जुन्या वाईट गोष्टी फेकून द्या आणि नवीन विचार, सकारात्मकता आणि आनंदाला जीवनात स्वीकारा. या सणाच्या माध्यमातून आपण आरोग्यपूर्ण जीवनाची नवी सुरुवात करू शकतो. मित्रांनो, या दिवशी आपण वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या खातो, परंतु काही अशा भाज्या सुद्धा आहेत ज्या भोगीच्या दिवशी चुकूनही खाऊ नयेत, अन्यथा त्याचे विपरीत परिणाम भोगावे लागू शकतात. मित्रांनो, आता आपण पाहूया भोगीच्या दिवशी चुकूनही कोणत्या भाज्या खाऊ नये, नाहीतर आयुष्यभर भोग भोगावे लागतील. कळत नकळत अनेक लोकांना संकटांचा सामना करावा लागू शकतो. भोगीच्या दिवशी केस धुण्याला जितकं महत्त्व आहे तितकंच आपण काय खातो हेही महत्त्वाचं आहे. त्यामुळे त्या दिवशी चुकूनसुद्धा ही भाजी खाऊ नका. तर कोणती आहे ती भाजी नक्की जाणून घेऊया. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी माझी तुम्हाला विनंती आहे की कृपया चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. त्याचबरोबर जर अजून तुम्ही जय शनिदेव महाराज कमेंटमध्ये टाईप नाही केलं तर आत्ताच टाईप करा. त्याचबरोबर व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांसोबत शेअर नक्की करा. येत्या 13 जानेवारीला भोगी आहे. भोगी हा सण आनंद उपभोगाचा सण म्हणून ओळखला जातो. पण भोगी हा शब्द या सणाला दुसराही अर्थ आहे, तो म्हणजे भोग. आपण जेव्हा देवाला नैवेद्य अर्पण करतो त्यालाही भोग म्हणतात. त्या दिवशी इंद्रदेवाची आठवण काढली जाते. देवराज इंद्र यांना आपल्या शेतात पीक चांगले पिकावे म्हणून प्रार्थना केली जाते. अशी मान्यता आहे की हे पीक वर्षानुवर्षे चांगले पिकत राहावे अशी प्रार्थना भोगीच्या दिवशी केली जाते. हिवाळ्याच्या ऋतूमध्ये सर्व प्रकारच्या भाज्या सहज उपलब्ध असतात. त्या हंगामात नवीन भर आलेला असतो, त्यामुळे थकलेल्या शेतकऱ्यांना थोडा विसावा मिळतो. मग या मोसमात शेतकरी भोगीची भाजी आणि बाजरीच्या भाकरीचा आस्वाद घेत असतात. न खाये भोगी तो सदा रोगी अशी एक म्हण आपण नक्कीच ऐकली असेल. भोगीची भाजी बनवताना आपण कोणत्या भाज्या खायच्या आहेत आणि कोणत्या भाज्यांचा समावेश चुकूनसुद्धा करायचा नाही हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे.
या दिवशी आपण काही उपाय किंवा सेवा केल्या तर कित्येक पटींनी पुण्यफळ मिळतं. मात्र जर चुका झाल्या तर त्याचे दुष्परिणाम देखील भोगावे लागतात. आपण जाणून बुजून अशा गोष्टी करत नसतो, पण जर काही गोष्टी माहीत नसल्या तर नकळत चुका होतात. भोगीच्या दिवशी कोणत्या चुका करू नयेत आणि काय करावं याबद्दलची माहिती आता आपण पुढे जाणून घेणार आहोत. भोगीच्या दिवशी सकाळी लवकर उठावं. अगदी ब्रह्ममुहूर्तावर उठलं तरी चालेल. ब्रह्ममुहूर्तावर पूजा आणि सेवा केल्याने त्याचं फळ कित्येक पटींनी जास्त मिळतं, कारण त्या वेळेला वातावरण शुद्ध आणि शांत असतं. या दिवशी अभ्यंग स्नानालाही खूप महत्त्व आहे. भोगीच्या दिवशी तिळाचं उटणं तयार करावं. सफेद तीळ मिक्सरमध्ये बारीक करून त्यात थोडीशी हळद मिसळावी. हे उटणं आंघोळ करण्यापूर्वी शरीराला लावावं. त्यामुळे शरीरातील नकारात्मक ऊर्जा दूर होण्यास मदत होते. प्रत्येक ठिकाणची पद्धत वेगळी असते. तुम्ही तुमच्या पद्धतीने भोगीचा सण साजरा करू शकता. उटणं लावून झाल्यावर आंघोळीच्या पाण्यात सफेद तीळ आणि गंगाजलाचे 2 थेंब घालावेत. या पाण्याने आंघोळ करावी. केसांवरून पाणी घ्यायचं आहे हे मात्र विसरू नका. घरातील सर्व सदस्यांनी, अगदी लहान बाळांनी सुद्धा हे उटणं आणि तिळाचं पाणी वापरावं. यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होतेच, शिवाय आजार आणि मनातील वाईट विचारही नष्ट होतात. आंघोळ झाल्यानंतर शुभ्र किंवा हलक्या रंगाचे वस्त्र परिधान करावं. भोगीची भाजी सकाळीच बनवावी, कारण ही भाजी देवाला नैवेद्य दाखवायची असते. भोगीच्या भाजीला खिंगाट असंही म्हणतात. भोगी सणाच्या दिवशी अनेक भाज्या एकत्र केल्या जातात. यामध्ये प्रामुख्याने हरभरा, पावटा, घेवडा, वांगे, गाजर, कांदापात, शेंगदाणा, वाटाणा, बोर, चाकवत, फ्लॉवर अगदी सगळ्या भाज्या वापरल्या जातात. तसेच या दिवशी चपाती न बनवता प्रामुख्याने बाजरीची भाकरी बनवली जाते. बाजरीची भाकरी बनवताना भाकरीच्या पिठात थोडेसे सफेद तीळ टाकायचे असतात. भाकरीचे पीठ मळत असताना थोडे तीळ मिसळावे किंवा भाकरीवर वरून थोडेसे तीळ लावावेत. तीळ लावलेली बाजरीची भाकरी या दिवशी खास बनवली जाते. पहिल्या बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य देवाला दाखवायचा असतो. यासोबत लोणी, पापड, वांग्याची भरीत, चटणी किंवा खमंग खिचडी करण्याची देखील परंपरा आहे. राळ्याचा भातही खूप ठिकाणी बनवला जातो. काही ठिकाणी बाजरीची भाकरी आणि भोगीची भाजी सुगडामध्ये टाकली जाते. सुगड अगोदर स्वच्छ पुसून घ्यायचा आणि नैवेद्य अर्पण करताना त्यामध्ये भाकरी आणि भाजी ठेवायची. हा नैवेद्य देवासमोर ठेवून रात्रभर तसेच ठेवला जातो. दुसऱ्या दिवशी उपवास धरलेल्या महिलांनी हा नैवेद्य ग्रहण करावा अशीही काही ठिकाणी पद्धत आहे. तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही नैवेद्य अर्पण करू शकता. बाजरीची भाकरी आणि भोगीची भाजी बनवताना प्रथम देवाला नैवेद्य दाखवणं खूप महत्त्वाचं आहे. भोगीच्या भाज्यांना खूप महत्त्व आहे, कारण प्रत्येक भाजीचं स्वतःचं वेगळं महत्त्व आहे. भोगीच्या दिवशी वांगे वाताळ असल्याने टाळावं असं सांगितलं जातं, पण आयुर्वेदानुसार थंडीच्या दिवसांत वांग्याचं भरीत किंवा भाजी खाणं आरोग्यदायी मानलं जातं.
शेंगदाणे आणि तीळ हे ऊर्जा देणारे पदार्थ आहेत. यामध्ये तेलाचं प्रमाण जास्त असल्यामुळे स्नायूंना आणि हाडांना लवचिक ठेवण्याचं काम हे पदार्थ करतात. या पदार्थांमुळे त्वचेतील कोरडेपणा दूर होतो. हिवाळ्यात उष्णता आणि पोषण देण्यासाठी तीळ, लोणी, तूप यांचा आहारात समावेश करावा. भोगीच्या भाज्यांमध्ये दुग्धजन्य पदार्थही खाल्ले जातात, जे पचनासाठी चांगले असतात आणि शरीराला उष्णता देतात. बाजरी उष्ण असल्यामुळे हिवाळ्यात ती खूप लाभदायक असते. बाजरीचं पीठ भिजवताना त्यात तीळ टाकावेत आणि तीळ लावलेली भाकरी भोगीच्या भाजीसोबत खाल्ल्याने शरीराला उष्णता मिळते. भोगी सणाचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे पाण्यात तीळ टाकून आंघोळ करणं. थंडीमुळे त्वचेसाठी ही पद्धत लाभदायक असते. विदर्भ आणि मराठवाड्यात भोगीच्या दिवशी सासूरवाशीण मुली माहेरी येतात. या दिवशी जुन्या वाईट गोष्टींचा त्याग करून चांगल्या गोष्टी स्वीकारल्या जातात. तिळगुळ देऊन क्षमा मागितली जाते आणि नात्यातील गोडवा टिकवण्यासाठी शुभेच्छा दिल्या जातात. या दिवशी चुकूनसुद्धा केस कापू नका, भांडण टाळा आणि अपशब्द बोलून कोणालाही दुखवू नका. उलट सत्कार्यात वेळ घालवा. भोगीची भाजी बनवून नैवेद्य अर्पण करताना देवघरात एक दिवा प्रज्वलित करायचा असतो. यासाठी एक प्लेट घ्या, त्यात थोडेसे तांदूळ ठेवा आणि एक मातीची पणती किंवा दिवा घ्या. दिव्यामध्ये शुद्ध तूप किंवा तिळाचं तेल, चिमूटभर हळद आणि 21 सफेद तीळ टाकावेत. दिव्याला हळदी कुंकू लावून फुलवात ठेवावी आणि दिवा प्रज्वलित करावा. नैवेद्य अर्पण करताना मनापासून प्रार्थना करा. तिळाचं तेल कापसाची वात तेवत राहावं या ओळींत खूप मोठा अर्थ दडलेला आहे. पहा, तिळाचं तेल आणि कापसाची वात बाजारातून विकत आणलेली नसावी, तर ती शेतातून उत्पादित केलेली असावी. दिवा मध्यरात्रीपर्यंत तेवत राहावा एवढा खर्च करण्याची क्षमता आणि दान आपल्यात असू दे अशी प्रार्थना करावी. जर आपल्याकडे शेत नसेल किंवा आपण शेतकरी नसू तरीही आपण बळीराजासाठी प्रार्थना करावी की त्याला वैभव प्राप्त होऊ दे, कारण बळीराजामुळेच सर्व सजीव सजीव आहेत. बळीराजा रात्रंदिवस कष्ट करतो, त्याला अन्नदाता म्हटलं जातं. आपला अन्नदाता सुखी राहिला तरच आपण उपभोग घेऊ शकतो, हे सत्य आहे. या दिवशी देवाला नैवेद्य अर्पण केल्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा 108 वेळा जप करावा. त्यानंतर तुमच्या जीवनातील जे अडथळे किंवा अडचणी आहेत त्याबद्दल भगवान विष्णूंना सांगावं. घरामध्ये पैसा येत असला तरी तो टिकत नसेल, मुलांच्या अभ्यासात प्रगती होत नसेल, संततीप्राप्तीसाठी किंवा विवाह जुळून येण्यासाठी तुमच्या मनातील इच्छा व्यक्त करा. जो काही मनात आहे तो विचार स्पष्ट बोलून दाखवा. या दिवशी विष्णू सहस्त्रनामाचं पठण करावं. भगवान विष्णूंना तुमची इच्छा सांगावी. हे पठण केल्याने किंवा मोबाईलवर ऐकूनही श्रवण केल्याने मनोकामना पूर्ण होतात.
या दिवशी भगवान विष्णूंची सेवा जितकी अधिक कराल तितकं चांगलं फळ कित्येक पटीने मिळेल. याच दिवशी काही विशिष्ट भाज्यांचं सेवन चुकून सुद्धा करू नये. त्यामध्ये मसुरी डाळीची भाजी अजिबात खायची नाही. भोगीची भाजी करताना किंवा खिचडी भात बनवत असताना मसुरी डाळ टाळावी. मसुरी डाळ भोगीच्या दिवशी पूर्णपणे वर्ज्य मानली आहे. याशिवाय सोयाबीन सुद्धा या दिवशी टाळावं. भोगीच्या आदल्या दिवशी संध्याकाळपासूनच या भाज्या वर्ज्य कराव्यात. भोगीच्या दिवशी मांसाहार पूर्णपणे टाळावा. जर तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहन द्या. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनःपूर्वक आभार. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. Shri Swami Samarth. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.